शूरवीरांचा व सैनिकांचा जिल्हा अशी ओळख असलेला सातारा जिल्ह्यातील जय हनुमान करिअर अकॅडमी. अकॅडमीच्या सोळा वर्षाच्या कार्यकाळात सोळा हजारहून अधिक विद्यार्थी देशसेवेच्या विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. शिस्त, शिक्षण व प्रशिक्षण यांचा मेळ साधत येथे योग्य वयात विद्यार्थी यशाची नवी शिखरे पार करतात. या ठिकाणी मिलिटरी एज्युकेशनच्या धर्तीवर प्रशिक्षण दिले जाते. प्रत्येक विद्यार्थ्याच्या वैयक्तिक विकासावर लक्ष दिले जाते. सुसज्ज इमारत, प्रशस्त ग्राउंड, अत्याधुनिक कम्प्युटर लॅब, अभ्यासिका, लेक्चर हॉल तसेच आधुनिक शिक्षण देण्यासाठी तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक व प्रशिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांची उत्कृष्ट राहण्याची सोय, मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, डाएट प्लॅननुसार सकस आहार, स्पर्धात्मक काळानुसार भरतीपूर्व प्रशिक्षण तसेच अकरावी व बारावी सोबतच स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेणारी एकमेव अकॅडमी. यशाची शंभर टक्के खात्री देणारी जय हनुमान करिअर अकॅडमी.